हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टक्स ब्लाऊजचं अस्तर घालून कटिंग आणि स्टिचिंग कसं करतात हे बघितलेलं आहे. जर या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. दिवस पहिलापासून ते दिवस 13 पर्यंत सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की दिवस पहिला दिसतोय, दुसरा नाहीये, दुसरा लवकर टाका, तिसरा लवकर टाका. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की सगळे व्हिडिओज माझे अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जावा, तिकडे तुम्हाला प्लेलिस्ट पण मिळेल, ती प्लेलिस्ट पण तुम्ही बघू शकतात किंवा चॅनलवर जरी गेला तर व्हिडिओजमध्ये तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज दिसतील. आणि त्याचसोबत आरीवर्कचे पण फ्री क्लासेस मी घेतलेले आहेत. जर आरीवर्कचे फ्री क्लासेस जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलची 119 रुपयाची मेंबरशिप घ्या आणि सगळे आरीवर्कचे एकदम स्टेप बाय स्टेप आरीवर्कचे जे क्लासेस आहेत ते तुम्ही बघू शकतात. फक्त 119 रुपयात बेसिक पासून आरीवर्कचं मटेरियल कोणतं लागतं, सुई कशी पकडतात, धागा कसा काढतात, हे सगळं बेसिक पासून मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याचसोबत neck design, patchwork, cutwork हे पण मी दाखवलेलं आहे. जर हे सगळं तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही फक्त 119 रुपयाची मेंबरशिप घ्या आणि हे सगळे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. त्याचसोबत ब्लाऊजच्या नोट्स पण तुम्हाला त्या मेंबरशिपमध्ये मिळून जातील. ओके, आतापर्यंत जे पॅटर्न शिकवले आहेत त्या सगळ्या नोट्स तुम्हाला फक्त 119 रुपयाच्या मेंबरशिपमध्ये मिळतील. तसेच आरीवर्कचे फ्री क्लासेस पण मिळतील. ओके, तर आता तुमचा जास्त वेळ न घेता मी पुढच्या विषयाला सुरुवात करते. तर आज आपण जी आपण मागे दोरी लावतो ब्लाऊजला ती कशी बनवायची एकदम स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ओके, तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तर दोरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला 50 सेंटीमीटरच्या दोन पट्ट्या लागतील. ओके, तुम्ही पट्टीची रुंदी 1.5 किंवा 1.25 इंच ठेवू शकतात, नंतर एक्स्ट्राचं कापू शकतात. ओके, तर 50 सेंटीमीटर उंचीच्या दोन पट्ट्या लागतील. रुंदीला तुम्ही 1.25 ते 1.5 इंच ठेवू शकतात, नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊ शकता. मी अशाच क्रॉस पहिला पट्ट्या करून, आणि क्रॉस पट्ट्या घ्यायच्या आहेत हा आपल्याला, म्हणजे तिरकस पट्ट्या काढायच्या आहेत. 50 सेंटीमीटर असू दे, रुंदीला 1.25 इंच ठेवू शकता. तर आता सगळ्यात पहिला ह्या क्रॉस पट्ट्या कट करून घेऊया. ओके, 1.25 इंच रुंदीला आणि उंचीला 50 सेंटीमीटर अशा काढायच्या आहेत. आता 50 सेंटीमीटर म्हणजे किती, तर 20 इंच. ओके, म्हणजे रुंदीला 1.25 इंच, 1.25 ते 1.5 इंच आणि उंचीला 20 इंच अशा पट्ट्या काढायच्या पाठी लावण्यासाठी. तुम्ही कापड कमी जास्त असेल तर कमी जास्त करून घेऊ शकता. ओके, मी तुम्हाला एक माप सांगितलं की 20 इंचापर्यंत परफेक्ट लागतात आपले. आणि आता थोडं हे डार्क फॅब्रिक आहे, कारण माझ्याकडे फॅब्रिक नसल्यामुळे मला ऑप्शन नाही, त्यामुळे मी तुम्हाला डार्क फॅब्रिकवर दाखवते. पण मी नक्कीच तुम्हाला पुन्हा एकदा हा व्हिडिओ करून दाखवेन, ज्यात मी प्लेन फॅब्रिक घेऊन तुम्हाला नॉट बनवून दाखवेन. ओके, आणि जे जे तुम्हाला डार्क फॅब्रिकमुळे शिकायला मिळालं नाहीये, नेक फिनिशिंग किंवा काही माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला प्रॉब्लेम होत आहेत डार्क फॅब्रिकमुळे, ते सगळे व्हिडिओ पुन्हा मी तुम्हाला नक्कीच अपलोड करेन. ओके, प्लेन फॅब्रिकवर.
प्रिन्सेस कट आणि मी तुम्हाला शक्यतो लाईट फॅब्रिकवर दाखवण्याचा प्रयत्न करेन. ओके, तर हे बघा मी दोन अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत 20-20 इंचाच्या. हे बघा, ओके, स्ट्रेट कट करून घेतल्या. आता कसं शिवायचं ते दाखवते. चला, सगळ्यात पहिला ही पट्टी अशी फोल्ड करायची. ही पट्टी अशी फोल्ड केल्यानंतर बघा जसं आईस्क्रीमचा कोन असतो ना त्याप्रमाणे हा असा पहिला ब्रॉड पाहिजे आणि त्याच्यानंतर ही पट्टी म्हणजे इकडे स्टिच एकदम कमी, जेवढी कमी घेणार तेवढं तुमचं फिनिशिंग म्हणजे तेवढी तुमची जी दोरी असणार ती एकदम बारीक येणार. पहिला असं कोन आईस्क्रीम सारखा आकार द्यायचा, त्यानंतर इथून एकदम कमी घ्यायची अशी, जेवढी कमी घेणार तेवढी ही बारीक येणार. ओके, तर चला आता स्टार्ट करूया स्टिच करायला. एकसारखं अंतर यायला पाहिजे. हा, जसं आपण समोरून केलं ना तसंच इथे मागे येऊन पण क्रॉस घेतलाय. हे बघा, जसं इथे केलं ना क्रॉस तसंच शेवटला येऊन पण थोडं क्रॉस घेतलाय मी. ओके, सेम तशीच ही पट्टी पण मी मारून घेते. तर इथे बघा मी एकसारखं स्टिच करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने थोडंसं ब्रॉड ठेवलेलं आहे. आता काय करायचं तर एक मोठी सुई घ्यायची. तुमच्याकडे मोठी सुई नसेल तर छोटी सुई घ्या, चालेल, पण शक्यतो जाड जेवढी सुई घ्याल ना तुम्ही तेवढं तुम्हाला बरं पडेल. ओके, तर त्यात मी असा 4 पदरी दोरा घातलेला आहे, म्हणजे तुटत नाही 4 पदरी दोरा घातलात तर. आता बघा काय करायचंय, 4 पदरी दोरा घालून घेतलाय. त्यानंतर हे जे आपण ब्रॉड ठेवलेलं असतं ना कोनासारखं, तिथे इथे म्हणजे त्याच्या एकदम इथे कडेला एक गाठ दोन गाठी मारून घ्यायच्या एकदम फिक्स अशा, म्हणजे मध्येच तुटली नाही पाहिजे अशी गाठ मारून घ्यायची आहे. तर इथे बघा बरोबर ह्या टोकाला आहे ना इथे अशा दोन गाठी मारून घ्यायच्या, म्हणजेच मध्येच आपला जो दोरा आहे हा कट होता कामा नये किंवा गाठ सुटता कामा नये, त्यामुळे हे बरोबर इथे दोन गाठी मारून घ्यायच्या अशा. ओके, गाठ मारून झाली की आता काय करायचं बघा, हा जो एक्स्ट्राचा दोरा आहे ही जी सुई आहे ही उलटी घालायची. कधी जेव्हा आपण दोरी पलटवतो ना तेव्हा ही अशी सरळ घालायची नाही, ही उलटी घालायची. अजून एक पॉईंट क्लिअर करते, इथे समजा एक्स्ट्रा मार्जिन असेल तर ते आधीच कापून घ्या. इथे एक्स्ट्रा मार्जिन असेल ते आधीच कापून घ्या, जास्त पण कमी ठेवू नका. जास्त कमी ठेवला तर ही जाड होणार नाही. ओके, पातळ दिसेल. त्यामुळे हे इथे पाव इंचापर्यंत, पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त एवढं मार्जिन ठेवा. ओके, तर मी आता हे उलट करून घेते. हे माझं अर्धा इंच मार्जिन आहे, मला थोडं जाड पाहिजे त्यामुळे मी अर्धा इंच मार्जिन ठेवते, पण तुम्ही जेव्हा ठेवता तेव्हा तुम्ही पाव इंच ठेवा किंवा पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त ठेवा. जास्त पण कमी ठेवलात ना की मग ती अशी फुगीर दिसत नाही, चपटी दिसते, त्यामुळे मार्जिन ठेवणं महत्त्वाचं असतं. तर हे बघा मी असं घातलंय आणि ह्या साईडने बाहेर काढली आहे. ओके, आता काय करते बघा, हां, हे पूर्ण असं पहिला दोरा ओढून घेते. दोरा असा फिरवून घ्या, हाताला असा फिरवून घेतला, हा असा ओढून घ्यायचा, फिरवून घ्यायचा. आता सगळ्यात पहिला आहे ना एकदम हलक्या हाताने काय करायचं, इथे जी आहे ना ही गाठ आहे, ह्या गाठीच्या वर हे जे आपलं फॅब्रिक आहे असं फिरवून घ्यायचं, एकदम हलक्या हाताने ना हे असं वर येईल असं फिरवून घ्यायचं. इझिली फिरतं, कारण पहिला आपण थोडं एक्स्ट्रा ठेवलेलं असतं ना, म्हणजे मोठं ठेवलेलं असतं, त्यामुळे त्या गाठीच्या वर इझिली येतं. हे एकदा असं टर्न झालं ना, म्हणजे असं वरती आपण कव्हर केलं की नंतर हळूहळू असं कापड खेचायचं. ओके, असं हळूहळू कापड खेचून घ्यायचं ह्याच्यावरती. हे थोडंसं असं ट्विस्ट करायचं, म्हणजे एक्स्ट्राचं कापड ते हलकं होतं आणि निघतं बाहेर. आता कॉटन असल्यामुळे ना पटकन येत नाही हे, थोडी मेहनत जास्त. कॉटनला कसं माहिती आहे, जाड असतं ना कापड, त्यामुळे थोडी मेहनत जास्त घ्यावी लागते. स्टार्टिंगला थोडं तुम्हाला डिफिकल्ट वाटेल, पण नंतर नंतर पुढे एकदा दोरी गेली ना की ते लवकर लवकर बाहेर पडत जाईल. ओके, फक्त मागून क्लिअर करत जावा, इथे सगळं कापड आणून ठेवू नका, तेव्हाच्या तेव्हा क्लिअर करत जायचंय. हे बघा एकदम इझिली सरकतंय पुढे. थोडंसं सरकवलं की मागून असं क्लिअर करायचं, म्हणजे मागून काढून घ्यायचं, असं खेचून घ्यायचं. आणि ओढताना आहे ना इथून ओढण्यापेक्षा ना थोडं ह्या साईडने ओढा, म्हणजे इझिली येतं. हे बघा ह्या साईडने ओढलात ना की पटकन असं आत जातो. आणि मागून खेचताना ही पहिला असं गच्च धरून ठेवा, नाहीतर पुन्हा ही दोरी मागे येईल, त्यामुळे मागून ओढताना ना हे गच्च धरून ठेवा. आणि कधीच सांगते इकडे सगळं आणून एकत्र ठेवायचं नाही, मग नंतर सोडवायला खूप कठीण जातं. त्यामुळे थोडं थोडं ही अशी ओढून पुढे न्यायची आणि जेवढं इथे कापड येईल ना ते पहिलं सोडवून घ्यायचं, एकदाच सगळं आणून ठेवायचं नाही. थोडंसं असं केलं, मागे कापड खेचलं की हे मागचं कापड क्लिअर करत जायचं थोडं थोडं.
ही दोरी बाहेर आलेली आहे, मी हिला अशी पकडून घेते आणि हे जे आहे ना हे सगळं कधीच खाली आणून ठेवायचं नाही. मग अशी सांगितल्याप्रमाणे थोडं थोडं असं खेचायचं, असं थोडं थोडं खेचून त्याच्यानंतर हळूहळू सोडवायचं खालून. हे बघा, असं थोडं थोडं खाली आणायचं आणि नंतर सोडवायचं, म्हणजे इझिली आपली दोरी बाहेर निघते. तुम्ही बघू शकता किती मस्त बारीक अशी दोरी आलेली आहे, कॉटनची असून सुद्धा. सिल्कवाली कापड असेल तर ह्याच्यापेक्षा पण बारीक आपण करू शकतो. सिल्कचं कापड असेल तर ह्यापेक्षा पण बारीक दोरी आपण करू शकतो. आलं बघा, हे आता कट करायचं नाही हा, कारण आपण इथे खाली त्रिकोण लावतो त्याच्या आतमध्ये हे हाईड होऊन जातं, त्यामुळे कट करायचं नाही. आणि हे पण बॅक नेकमध्ये म्हणजे नेकला लावतो तेव्हा इथे हाईड होऊन जातं. ओके, तर कट करायची काही गरज नाही आहे. हे कोन फक्त एक्स्ट्राचा जो दोरा आहे ना तो कट करून घ्यायचा असा. पुन्हा ह्याला गाठ मारते. ह्याला मार्जिन थोडी जास्त आहे, अर्धा इंचापेक्षा जास्त आहे, मग ह्याची मार्जिन थोडी कमी करून घेते मी. ही मार्जिन जर जास्त असेल तर ही कमी करून घ्यायची, नाहीतर मग या मार्जिनमुळे आहे ना गोट परतवताना आपल्याला त्रास होतो, सॉरी दोरी परतवताना आपल्याला त्रास होतो. ही पाव इंचापर्यंत ठेवा तुम्ही, चालतं. जास्त कमी केली तर मग ती लूज पडते. ओके, इथे गाठ मारायची, पुन्हा दाखवते बघा, इथे गाठ मारायची, अशी गाठ मारली की सुई उलटी करायची आणि उलट सुई घालायची. उलट सुई घातल्यामुळे अशी मधून बाहेर पडण्याची शक्यता कमी असते आणि त्याचप्रमाणे सुई थोडी जाड घेतलात ना की बाहेर पडत नाही. पातळ जर सुई घेतलात तर ती मागून पण कधी कधी अशी बाहेर पडते, मग तुमची गोट करताना तुम्हाला प्रॉब्लेम येतो, कारण सुई जर मधून बाहेर पडली तर तुमचा गोट कधीच रेडी होणार नाही, तो मध्ये अडकणार. त्यामुळे सुई फॅब्रिकमधून बाहेर नाही पडणार याची शक्यता घ्यायची. असा टर्न कर, म्हणजे हाताला असा गुंडाळून घ्यायचा. हे बघा, हे असं आहे ना, तर सगळ्यात पहिला ही हाताची पकड घट्ट पाहिजे आणि हे इथे पकडायचं आणि नखांचा वापर करून हे कापड आहे ना ह्या अशा गाठीवर फिरवून घ्यायचं. असा इथे कापड थोडंसं वाढवायचं, नखांचा वापर करून असं गाठीवर फिरवून घ्यायचं. हे फिरलेलं आहे कापड, आता गाठीवर आलेलं आहे. आता काय करायचं तर हे बघा, हे इथे पकडायचं आणि हे असं ओढायचं.
हे असं ओढला, इथे तुम्हाला दिसते ही जी म्हणजे गाठ आहे ही इथपर्यंत पुढेपर्यंत आलेली आहे. तर हे असं सावकाश सावकाश ओढत जायचं. स्टार्टिंगला थोडं घट्ट येतं, नंतर नंतर ते नीट येतं. हे बघा, पुन्हा हे खाली घ्यायचं असं, त्यानंतर इथे पकडायचं आणि हे कापड असं खेचून खाली घ्यायचं. ही हळूहळू येत जाते वरती. आता ही वरती आली की पहिलं सगळ्यात नंतर काय करायचं, हे पहिलं सोडवून घ्यायचं असं. नंतर पुन्हा थोडी वर काढायची, काढली. आता पुन्हा हिला इथे पकडायची आणि हे कापड आहे ना एक्स्ट्रा, हे असं क्लिअर करून घ्यायचं. पुन्हा हिला अशी बघा अशी वर काढायची. येते ना, सरकते ना पुढे, इथे दिसतं बघा हे जाड आहे, ही सरकते पुढे. मग ही पुढे सरकल्यावर हिला पकडायचं आणि नंतर हे कापड असं खाली ओढायचं, म्हणजे इझिली बाहेर येते. असं थोडं थोडं करून काढायचं. हे जेव्हा आपण खालून खेचतो तेव्हा इथे पकडणं कंपल्सरी आहे. हां, हे बघा इथून बाहेर पडलेली आहे. आता हा दोरा पकडायची गरज नाही तुम्हाला. आता ह्या दोरीला पकडा, इथे आली आहे ना बाहेर त्याला, आणि इथून थोडं थोडं असं सोडवत जावा. इथून जर अडकली असेल ना तर काय, इथून कधी कधी अडकतं तेव्हा काय करायचं ते पण सांगते. इथून समजा एकदम टाईट झाली असेल तर काय करायचं, एकदम सोपी मेथड सांगते. हे आहे ना, हे थोडंसं असं हे बघा ट्विस्ट करायचं, म्हणजे असं त्याला आहे ना असं स्प्रिंग कशी करतो आपण तसं ह्याला थोडंसं असं ट्विस्ट करायचं आणि त्याच्यानंतर ते लूज होतं. लूज झाल्यानंतर हे बघा इझिली येतं. लूज झालं ना की इझिली येतं. थोडंसं असं फिरवून घ्यायचं त्याला. हे बघा इथे समजा कधी कधी इथे जास्त येतं ना खाली, त्यामुळे ते अडकतं. मग थोडं असं असं करून आहे ना लूज लूज करून काढायचं. तुम्ही काय करतात, सगळं इथे खाली आणून ठेवतात, नंतर इथून अडकतं, तुम्ही खेचायला जातात. जर खेचलं ना तर तुमचा दोरामध्येच कट होणार आणि सगळे तुम्ही आतापर्यंत केलेली मेहनत वाया जाणार. त्यामुळे इथे थोडंसं असं फिरवा आणि नंतर मग तुम्ही असं खाली खेचा, म्हणजे तुमची इझिली येईल. ओके, अडकत असेल तर थोडं असं हे बघा असं फिरवा आणि नंतर खाली खेचा, एकदम इझिली येऊन जाणार. मग तुमची जोर देऊन जर करायला गेला तर ती मध्येच तुटणार, त्यामुळे एकदम हलक्या हाताने असं असं ट्विस्ट करायचं आणि ओढायची खाली. असं ट्विस्ट करा आणि खाली ओढा, इझिली येऊन जाणार. माझ्या हातातून ती सटकते, हात सुळसुळीत असल्यामुळे, तर तुम्ही थोडंसं पाणी लावून करू शकता. जर तुमचे पण माझ्यासारखे हात सटकत असतील ना तर थोडंसं वाटीमध्ये पाणी ठेवा आणि हात थोडेसे असे ओलसर करून तुम्ही करू शकता, इझिली येईल. एकदम ओले करू नका, थोडंसं आता सुळसुळत आहेत ना हात, मग त्याच्यामुळे तुम्ही थोडासा ओलसर हात घेऊन करू शकता, इझिली येऊन जाईल.
ही आलेली आहे, एक्स्ट्राचा दोरा कट करते. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही दोरी इथे मी लावून घेतलेल्या आहेत. आता ह्याला खाली त्रिकोण कसे करायचे म्हणजे लटकन कशी करायची फॅब्रिकपासून ते सांगते तुम्हाला. ह्या दोरीला मी खाली फॅब्रिकचेच लटकन लावणार आहेत. एकदम सिंपल प्रकारे कसे लटकन लावतात ते तुम्हाला दाखवते. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पण दाखवेन, पण आता पहिलाच लटकनचा प्रकार दाखवते, त्यामुळे एकदम सिंपल लटकन कसे दाखवतात ते मी तुम्हाला दाखवेन. ओके, तर हे 3.5 बाय 3.5चे चौकोन करून घेतलेले आहेत. तुम्ही 4 बाय 4चे पण करू शकतात, 3 बाय 3चे पण करू शकतात. जेवढी तुम्हाला कमी जास्त साईज पाहिजे तसे तुम्ही वाढवू शकतात. तर मी हे 3.5 बाय 3.5चे केलेले आहेत. ओके, कारण मला जास्त मोठे नको आहेत. तुम्हाला जर जास्त मोठे हवे असतील तर तुम्ही 5 बाय 5चे, 4 बाय 4चे करू शकतात. मी 3.5चे घेतलेले आहेत. तर हे इथून पण 3.5 आहेत, इथून पण 3.5 आहेत. ओके, 3.5 बाय 3.5चे चौकोन करून घेतलेले आहेत. आता कसे स्टिच करायचे ते मी तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, हा चौकोन आहे, हा असा म्हणजे ह्याच्यात त्रिकोणी घडी घालायची. अशी त्रिकोणी घडी घातलात की असा त्रिकोणी ठेवल्यानंतर हे जे टोक आहे ना, ह्या टोकावर ही दोरी ठेवायची. हे जे आपलं एक्स्ट्राचं आहे हे थोडंसं असं पुढे ठेवायचं आणि इथे बरोबर गोल आकार जी आहे ती इथे यायला पाहिजे अशी ठेवायची. हे थोडं पुढे ठेवायचं, ते नंतर कट करू शकता तुम्ही. एक्स्ट्राचं आहे ते नंतर मी कट करणार. ओके, शिवून झाल्यानंतर मी कट करेन. बघा, हा बरोबर मी इथे त्रिकोणी घडी घातली. ही फोल्डेड साईड आहे, फोल्डेड साईडवर असं आतमध्ये मी हे ठेवलं, दोरी ठेवली आणि इथून मी बरोबर हा असा फोल्ड करून घेते. हा असा फोल्ड झाल्यानंतर हे जे टोक आहे ना, हे टोकं दिसू नयेत म्हणून काय करायचं, हे जे टोक आहे हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं वरती फोल्ड करून घ्यायचं आणि स्टिच करताना इथून असा स्टिच करायचा. चला, एक दाबाचं अंतराने स्टिच करा. हे बरोबर असं इथे लागून ठेवायचं, ही फोल्डेड साईड आहे तिथे, आणि एक दाबाच्या अंतराने स्टिच करून घ्यायचं. डबल स्टिच करायचं आहे. लगेचच ह्याला पण करून घेते त्रिकोणी फोल्ड. हा ठेवायचा असा, हे ठेवायची अशी दोरी, त्याच्यानंतर पुन्हा एक फोल्ड त्रिकोणी आणि हे दोन्ही पॉइंट आहेत हे असे वरती आणि एक दाबाच्या अंतराने स्टिच, डबल स्टिच.
ही जी एक्स्ट्रा दोरी आहे ना इथे आलेली ती अशी कट करून टाकायची. ओके, इथे एक्स्ट्रा काहीच ठेवू नका, इथे कट करून टाका. जर तुमच्याकडे झिगझॅग मशीन असेल तर इथे झिगझॅग करून टाका, म्हणजे ओव्हरलॉक करून टाका. ओके, आता हे असं टर्न करायचं आणि ही जी दोरी असते ही अशी खेचायची. हे बघा, आणि इथे कुठलीच टोकं वगैरे दिसत नाही. आणि समजा दिसत असेल इथे तर हे थोडंसं असं कट करून टाकायचं. समजा दोरे वगैरे दिसत असतील तर हे कट करून टाकायचं. हे बघा, आलाय ना छान. तर ही एक दोरी तयार आहे. त्याचप्रमाणे हे एक्स्ट्राचं कट करून घेते. त्यानंतर हे असं टर्न करायचं. तुम्ही इथे अजून पण लावू शकता ना, तुम्हाला एकापेक्षा जास्त लावायचे असतील तर थोडंसं अंतर ठेवून पुन्हा इथे वर पण लावू शकतात. त्याचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघू शकतात माझ्या चॅनलवर जाऊन, एकापेक्षा जास्त कसे लावायचे ते पण मी दाखवलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथे दोन्ही दोऱ्यांना लटकन लावून रेडी आहे. तर ह्या लटकन कशा वाटतायत हे मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि लटकनचे जर तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायचे असतील तरी मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. हां, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा तेव्हा तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत जातील. आणि नवीन असाल तर आधीचे व्हिडिओ बघायला पण विसरू नका. ओके, आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या की तयार पेपर कटिंग मिळतील का, तर मी तयार पेपर कटिंगच्या ऑर्डर्स घेत आहे. फक्त एक महिन्यासाठी ह्या ऑर्डर्स मी स्वीकारणार आहे. तर तुम्हाला जर तयार पेपर कटिंग हवे असतील तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर आताच बुक करा. ओके, धन्यवाद.